आज दुपारी महायुतीच्या व भाजपाच्या दिग्गज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालय येथे महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी डॉक्टर हिनाताई यांच्या मातोश्री यांनी औक्षण करत शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील विविध भागातून डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक निघाली होती. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी आदी उपस्थित होते. मिरवणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचे मुखवटे घालून कार्यकर्ते महायुतीच्या जय जयकारासह जय श्रीरामचे नारे देत होते, तर कार्यकर्त्यांकडून हिंदुत्वाचा गजर केला जात होता. तर कार्यकर्त्यांकडून हिंदुत्वाचा गजर केला जात होता. महायुतीच्या घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. महायुतीच्या उमेदवार अर्ज भरण्यासाठी पोहोचण्यापूर्वीच महाविकास आघाडी व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी मात्र डॉक्टर हिनाताई गावित यांना अर्ज भरण्यासाठी काही वेळ वाट बघावी लागल्याने अनेक चर्चांना उधाण आले होते.